ॐ कौसल्या सुप्रजा रामपूर्वा संध्या प्रवर्तते. उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्.
मित्रांनो, आता पाहूया चातुर्मास व्रताचे पुराण कालातील महत्त्व अर्थात चातुर्मास याबद्दलचा इतिहास. मित्रांनो, चातुर्मास व्रताची कल्पना पुराण कालात जन्माला आली. वेदकाळात चातुर्मास्य नावाचा यज्ञ केला जात असे किंवा या नावाचे काही विशिष्ट यज्ञ विविध ऋतूत करण्यात येत असत. फाल्गुन किंवा चैत्र पौर्णिमेला वैधदेव, आषाढ पौर्णिमेला वरुण प्रघास, कार्तिक पौर्णिमेला साकमेध असे यज्ञ करीत असत. पण हे यज्ञ श्रौत यज्ञ असत, पण ते पुराण परंपरेप्रमाणे एका विशिष्ट तिथीला, वाराला, नक्षत्राला करावयाचे विधी नसत. मित्रांनो, याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये अनेक ठिकाणी व्रत शब्द आला आहे, पण त्याचा अर्थ पुराणात सांगितल्याप्रमाणे एखाद्या विशिष्ट प्रसंगी करावयाचा विधी असा कुठेही नाही. मित्रांनो, चातुर्मास व्रताचा आरंभ आषाढ शुक्ल एकादशी, द्वादशी किंवा पौर्णिमेला करतात.
ॐ कौसल्या सुप्रजा रामपूर्वा संध्या प्रवर्तते. उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमाह्निकम्.